नमस्कार मंडळी, Narayan nagbali हा विधी घराण्याच्या वंशाच्या pitru dosh निवारणासाठी केला जातो. हा विधी 3 दिवसांचा असून पती पत्नी या दोघांनी मिळून करावयाचा असतो. विवाह न झालेला पुरुष किंवा मुंज न झालेला 5 वर्षावरील मुलगाही आई वडील हयात असताना Narayan nagbali विधी करू शकतो. पत्नी सुद्धा सासरी येताना तिच्या माहेरचा पण 50% pitru dosh घेऊन येते. त्यामुळे संबंधित कुटुंबाने पत्नीच्या भावाकडून अगर आई वडिलांकडून हा विधी करून घेणे ही फायद्याचे ठरते. या विधीबाबत बरेच गैरसमज आहेत. हा विधी करताना घराण्याच्या सर्वात ज्येष्ठ युक्तीने Trimbakeshwar ला येण्याची गरज नाही. फक्त संबंधित पत्नी पतीने अगर युक्तीने या विधीसाठी जावे. संबंधित कुटुंब नियमित श्राद्ध कर्म करत असेल तर त्यांनाही हा विधी करणे आवश्यक आहे. कारण Narayan nagbali संकल्पात संबंधित कुटुंबाच्या मृत पूर्वजांनी जाणता अजाणता स्वजातीच्या अगर दुसऱ्या जातीच्या धर्माच्या लोकांचा छळ अन्याय करून जे पाप तळतळाट घेतलेले असतात, त्यामुळे ते स्वजातीचे अथवा परजातीचे मृत आत्मे त्यांच्या पुढील वंशजांना सूडबुद्धीने छळत असतात. तेव्हा त्यांच्या या छळापासून मुक्त होण्यासाठी, त्यांनाही सद्गती प्राप्ती होण्यासाठी संकल्पित प्रार्थना असते. त्यामुळे आम्ही नियमित वर्षश्राद्ध करतो, आम्हाला Narayan nagbali करण्याची गरज नाही असे म्हणणे चुकीचे आहे. हे जर योग्य रीतीने समजून घेतले नाही तर ते कुटुंब त्याच्या पुढील वंशाच्या हानीस जबाबदार ठरेल. एकदा Narayan nagbali केल्यास पुन्हा करण्याची गरज नाही ही चुकीची समजूत आहे. कारण कुटुंबाच्या श्राद्ध कर्मावर अधिकार सांगणारे शास्त्रानुसार अनेकनी त्या कुटुंबाचे नातेवाईक असतात. काही वेळा पहिल्या नारायण नागबलीत काही मृत आत्म्यांनी पिंड स्वीकारला नसेल तर त्यांनी पुन्हा विधी करावा. याशिवाय नात्यागोत्यात जन्म मृत्यू या घटना चालूच असतातच. नारायण नागबलीची सांगता स्वगृही आल्यावर Swagrahiche अन्न खाल्ल्यावरच होते व परान्न नातेवाईकांकडे, मित्रांकडे, माहेरकडे इत्यादी ठिकाणी घेतल्याने त्यांच्याकडे नारायण नागबलीचे 100% पुण्य ज्यांचे अन्न खाल्ले त्याला जाते. शाकाहारी हॉटेलमध्ये अन्न खाल्ल्याने ते परान्न होत नाही, कारण ते अन्न तुम्ही पैसे देऊन विकत घेतलेले असल्याने तुमच्या मालकीचे असते. परंतु त्याचे पैसे दुसऱ्याने कोणी दिले असल्यास त्या अन्नास परान्नाचा दोष लागतो. Narayan nagbali करून आल्यावर 7 महिन्यात 7 श्री गुरुचरित्राचे पारायणे करावी. त्याचबरोबर स्वामींची नित्यसेवा म्हणजेच 11 माळी श्री स्वामी समर्थ जप व श्री स्वामी चरित्र सारामृत पोथीचे क्रमशः 3 अध्याय रोज करावेत. घरी रोज पंचमहायज्ञ आवर्जून करावा. तर मंडळी, ही नारायण नागबलीची संपूर्ण माहिती तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा व ही अतिशय महत्त्वाची माहिती इतरांनाही कळवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा व आपण अजूनही gurumauli या आध्यात्मिक चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व या चॅनेलवरील नवीन नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.